सांगितलं की यशवंतराव चव्हाण साहेबांना पुरस्कार दिला आता उद्या मागणी काय करणार निश्चितपणे आम्ही मागणी करणार असो कारण की उद्या आदरणीय वंदनीय मोदीजी हे सातारा जिल्ह्यात येतात आणि त्यांची सभा जी होती की योगायोग बघा त्यांची सभा देखील यशवंतराव चव्हाणांच्या कर्मभूमीमध्ये होत आहे आणि त्यामुळं आम्ही असं तें, त्यां त्यांच्याकडं मागणी करणार आहोत की त्यांना सर्वोच्च देशातला जो भारतरत्न पुर पुरस्कार आहे नंतर त्यांना त्यांच्यानी सन्मानित करावं मला एक समजत नाही की असं बोलल्यानंतर मग माझ्या विरोधात असं बोललं गेलं की यांना आत्ता आत्ताच कसं सुचलं माझं म्हणणं आहे की मोदीजी येणार होते योग चांगला आहे योग आ, या चव्हाणसाहेबांच्या कर्मभूमीत सभा आहे आम्हाला सुचलं पण एवढे वर्ष ज्या लोकांनी स्वतःला मानसपुत्र जे म्हणून संबोधित संभुद्त, संबोधतात तर त्यांनी मग एवढ्या वर्षांमध्ये का स्वतःला दोन नंबरचा जो पुरस्कार आहे पद्मविभूषण स्वतःला त्यांना मिळाला तेव्हा असं वाटलं नाही का की आपल्या मानसपिताला देखील भारतरत्न पुर पुरस्कार मिळावा आणि जेव्हा आम्ही मागणी केली तर मग असं सांगण्यात आलं जर प्रेस म्हणजे जे वर्तमानपत्रात जे आलं आहे किंवा मीडियामध्ये त्यात की त्यांना आत्ताच कसं सुचलं सुचलं म्हणजे ते मागच व्हायला पाहिजे होतं याचं इनिशिएटिव्ह त्यांनी घ्यायला पाहिजे होतं आम्ही कधी त्यांच्या चव्हाणसाहेबांच्या नाव सांगून आम्ही कधी मताचा जोगवा मागितला नाही ज्यांनी मागितला निदान थोडं तरी निदान आजपर्यंत जे राज्य केलं चव्हाणसाहेब हे ते सगळं सगळे चव्हाणसाहेब मग पुढं फक्त मतं मिळवण्याकरता फक्त तुम्हाला त्यावेळेस यशवंत विचार दिसतात आज त्यांचं जे जे उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे माझं काय ते म्हणजे त्याचे माझे म्हणजे आता उमेदवार आहेत पण मला सांगा की हा संपूर्ण सातारा लोकसभा मतदारसंघात जवळपास अठरा लाख अडुसष्ट हजार आणि वर्क ते एवढे मतदार आहेत ह्या एवढ्या लोक एवढ्या मतदारांपैकी एक एक चारित्र्य संपन्न उमेदवार मिळू शकला असतं का नाही म्हणजे असं म्हणावं लागलं की त्यांच्या जवळपासचे जे लोक आहेत ते संपूर्ण घोटाळे बाज किंवा अशाच प्रकारचे आहेत आज वर्तमानपत्रात आले आणि मग ते म्हणतात की सहानुभूती आम्हाला मिळणार इथे एक हे ह्याला काय म्हणतात चोराच्या उलट्या बॉम्बा करायचं संपूर्ण त्यांनी आणि परत जेव्हा उघडकीस आल्यानंतर म्हणतात की यांना आता दुसरं काय मिळणार रडीचा डाव अहो रडीचा डाव आम्ही खेळत नाही तुम्ही लोकांना एवढे वर्ष झोलवत ठेवलं तुम्ही लोकांना र रडवण्याचा डाव असं पहिले खेळा आणि त्यामुळंच एवढ्या मोठ्या प्रमाणावरती परिवर्तन झालं दोन सांसद भारतीय जनता पक्षाची होती